Prashant Koratkar Rolls रॉईसचं गूढ अखेर उकललं. पिंपरी चिंचवडमधील बांधकाम व्यावसायिक तुषार कलाटेकडे कोरटकरची ही रोल्स रॉईस असल्याचं समोर आलंय. तुषार कलाटेच्या मुळशी तालुक्यातील फार्महाऊसवर ही अलिशान रोल्स रॉईस उभी आहे. W B zero two A B one two three या क्रमांकाच्या या रोल्स रॉईससह तुषार कलाटेचे फोटो देखील आहेत. कोरटकरनं पुण्यातील रेंज हिल्स भागात ही रोल्स रॉईस चालवली आणि त्याचा व्हिडिओ शूट केला. तर कोरटकरशी आपला काहीही संबंध नाही, बँकेच्या लिलावात ती गाडी विकत घेतल्याचा दावा कलाटेंनी केलाय.
कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
कोरटकरनी फक्त एक चक्कर एक कॉमन मित्राबरोबर तो माझ्या तिथं आला होता आणि एक चक्कर मला द्या, मला एक मी फोटो का-, एक काढू का, पत्रकार असल्यामुळे मी म्हटलं काढ, काय आम्हाला अडचण नाही. आणि ते तीन व चार, चार, तीन चार महिन्यापूर्वी हा प्रकार सगळा घडलेला आहे.
त्यामुळे आता कोरटकरच्या दिखाव्याचं बिंग फुटलं. मात्र कोरटकरच्या कारनाम्यांची सखोल चौकशी करण्याची गरज आहे.